6 सप्टेंबर 2024 शुक्रवारचा दिवस आणि या दिवशी हरतालिका तृतीया आलेली आहे. दरवर्षी भाद्रपद शुक्ल तृतीयेस आपण हरतालिका तृतीया साजरी करतो. ज्या विवाह इच्छुक मुली असतात त्या उत्तम पती मिळावा, उत्तम वर मिळावा यासाठी हरतालिकेचे व्रत करतात आणि ज्या विवाहित महिला असतात त्या आपल्या पतीस दीर्घायुष्य मिळावे, आपल्या पतीची दीर्घोत्तर प्रगती होत जावावी आणि वैवाहिक जीवनामध्ये सुख लाभावं यासाठी त्या पूजा करताना दिसून येतात. मात्र हिंदू धर्मशास्त्राने काही स्त्रियांना हे व्रत करण्यास मनाई केलेली आहे. या स्त्रियांनी हरतालिकेची पूजा केल्यास त्यांच्या पतीचे आयुष्य कमी होते, तसेच वैवाहिक जीवनामध्ये त्यांना सुखाची प्राप्ती तर होत नाहीच, मात्र त्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या, अडचणी, दुःख आणि कष्ट उद्भवतात. जाणून घेऊयात की कोणी हरतालिकेचे व्रत चुकूनही करू नये. मात्र व्हिडिओला पुढे नेण्यापूर्वी आपल्याला एक छोटीशी विनंती आहे की आपण जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करावे आणि Marathi Bhakti परिवाराचे आपण सदस्य व्हा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि हो, या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मासिक धर्मादरम्यान हरतालिकेचे व्रत चुकूनही करू नये. जर एखाद्या स्त्रीस मासिक धर्म चालू असेल, मासिक धर्म म्हणजे जे प्रत्येक महिन्याचे 5 दिवस असतात, त्या मासिक धर्मादरम्यान हे हरतालिकेचे व्रत जर येत असेल आणि जर कुणी ते केलं तर त्या तिच्या पतीच्या जीवितास धोका उद्भवतो आणि वैवाहिक जीवनामध्ये देखील संकटे निर्माण होऊ शकतात. त्यामुळे अशी स्त्री पूजेला थांबवू शकते, आरती देखील करू शकते. आपण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे मतं आढळून येतात. काही ठिकाणी सांगण्यात येते की हरतालिकेचा उपवास करता येतो, तर काही ठिकाणी मात्र हरतालिकेचा उपवास मासिक धर्मादरम्यान करण्यास सक्त मनाई करण्यात आलेली आहे. तर उपवासाचा निर्णय आपण आपल्या विवेक स्वतःच्या बुद्धीवर घेऊ शकता, मात्र मासिक धर्मामध्ये कोणत्याही परिस्थितीत व्रत करणे ही गोष्ट आपण नक्कीच टाळावी. पूजेला आणि आरतीला मात्र आपण थांबू शकता. जर आपली मनोमन इच्छा आहे की आपल्याला हे व्रत करायचेच आहे तर मासिक धर्म संपल्यानंतर सुद्धा आपण हे हरतालिकेचे व्रत करू शकता, काही अडचण नाही. दुसरी गोष्ट, ज्या स्त्रिया आपल्या पतीपासून काही कारणास्तव वेगळ्या राहतात, त्यांनी घटस्फोट घेतलेला आहे किंवा भांडण झाल्यामुळे सेपरेट राहत आहेत, अशा महिलांनी सुद्धा हरतालिकेचे व्रत चुकूनही करू नका. याचे कारण सांगताना धर्मशास्त्र असे सांगते की शिव आणि पार्वती यांच्या मिलनाचा हा उत्सव असतो.
हरतालिका तीज म्हणजेच हरतालिका तृतीया हा दिवस शिवशक्तीच्या मिलनाचा असतो आणि आपण जर अशा वेळेस पतीपासून आपण दूर असाल तर हे व्रत करणं आपल्यासाठी अयोग्य आहे. आणि तिसरी गोष्ट, ज्या विधवा स्त्रिया आहेत, या विधवा स्त्रियांनी सुद्धा हे व्रत चुकूनही करू नये, कारण हे व्रत आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं यासाठी आपण करत असतो. आणि जर आपला पतीच या भूलोकी नसेल, या मृत्यूलोकी जर नसेल तर हे व्रत करण्यास काहीच अर्थ नाही आणि म्हणून विधवा स्त्रियांनी सुद्धा हे व्रत करू नये. तर अशा प्रकारे अगदी थोडक्यात ही जी माहिती आहे ती सांगण्याचा प्रयत्न होता. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया लवकरच आणखी माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.